हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी आहे तिखट भाकरी आणि रेसिपी आहे आपल्या आजीची नेहमीप्रमाणे. तर बघूया आजीची रेसिपी कशी होती, मी तुमच्याशी शेअर करते. सो स्टे घेऊन. ते आजीचं चालू आहे कोथिंबीर साफ करायचं काम. विचारू आजीला काय करायचंय. काय करायचं ग तुला?
तिखट भाकरी करायच्या.
तिखट भाकरी करायच्या.
हा.
मग तुझी आजची रेसिपी तिखट भाकरीची का?
हा.
बरं ठीक आहे गाईज, तिखट भाकरीची रेसिपी नक्की बघा.
तिखट भाकरी करायची आहे.
आणि त्याच्यासोबत काय खायचं? दही का?
काय खायचं? काही खायचं, दही खायचं.
दही, हा ठीक आहे.
हा.
आणखीन काय खायचं त्यासोबत?
गोड नाही तर मग आमच्या रानात आम्ही का खात होतो.
आता ही काकी म्हणजे काय?
गुळाची काठी राहती.
ओके,
हा, तुम्हाला काय माहिती आहे आता?
बरोबर आहे आजीचं, आपल्याला नाही माहिती काकी म्हणजे काय.
हा.
ठीक आहे.
हा.
तर गाईज येथे आजी कट करत आहे कोथिंबीर. कोथिंबीर आता कट करून घ्यायची का ग?
हा, आता कट करून घ्यायची. कट करून घ्यायची.
हा,
मसाला काढायचा, मग तो मिक्सरातून काढायचा, मग पीठ मळायचं. हा मग.
ओके. मग आता आपण बघूया रेसिपी. तर विळीने बिलकुल जमत नाही आणि आजी येथे विळीने कट करत आहे. आणि आजीला अशा पहिल्या ज्या गोष्टी होत्या ना, चूल, विळी, पाटा, वरवंटा, ह्या गोष्टी आवडतात. तिला सुरी नाही आवडत, तिला मिक्सर नाही आवडत, तिला गॅस पण नाही आवडत, तिला चूल आवडती. पण आता येथे त्या गोष्टी काहीच नाही, पण येथे विळी आहे, सो ती विळीचा पुरेपूर वापर करते. तर आजीने ते कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि त्यासोबत कोथिंबीर. आणि इकडे आता मसाल्याची तयारी करत आहे. मसाल्यामध्ये मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे, जिरे आणि आणखीन काय घ्यायचंय ग?
हळद.
हळद घ्यायची. मी कोथिंबीर ना इथे अशी छान वॉश करून घेतली.
मान गेला.
यातले हे काही हे होतं ना ते काढलंय, बट थोडीफार आहे सुकलेली.
मस मसाला काढून घेतला. बाजरीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे.
तू असलाच पाहिजे का मधी मधी व्हिडिओत? आता काय करायचं ग?
आता तिखट भाकरी करायची.
आता आजी हा जो मसाला आहे ना तो मिक्स करतीये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कुठेच दिसणार नाही, ते सगळं जे काही आहे ते आजीचा आहे व्हिडिओ, सो आजीच दिसणार. मीठ ॲड केलं आहे आजीने चवीपुरतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं ना.
हा. आता पीठ मळून घ्यायचं. हा, पीठ मळून घ्यायचं.
इकडे आजीचं पीठ जोपर्यंत डोम तयार होत नाही तोपर्यंत आपण याचं याला बघा तोपर्यंत तुम्ही याच्या ह्या खेळण्या वगैरे हे सगळं हा सोडून देतो आणि हा फक्त आणि फक्त किचनच्या मागे लागतो. तर अगदी सोपी आणि सरळ पद्धतीने या भाकरी बनवल्या आहे, काहीच लागत नाही, फक्त बाजरीचं पीठ, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, कांदा ऑप्शनली आहे, आवडीनुसार आपण घालू शकतो. आजीला नाही आवडत बट मला आवडतो सो घातला आहे. त्यानंतर आपण घातलेलं आहे बाजरीचं, डाळीचं आणि गव्हाचं पीठ, कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये होते जिरे, त्यानंतर हळद, मिरची आणि लसूण, जे काही बेसिक असतं तर ते घातलेलं आणि ते घालून आता छान असा डोम बनवायचा आणि याच्या छान अशा आजी भाकरी बनवणार आहे. सो बघूया आपण कशा बनतात भाकरी. पुढे ए शिव, पुढे ये, पुढं, हा ये पुढं, ये पुढं, इकडे ये, इकडं. Yes, good boy.
काय रे ते, तू कशावर बसला? काय ते? आत्ती हत्ती बोल. फायनली जे पीठ होतं ना त्याचा इथे छान असा डोम तयार करून घेतला, सगळं मिक्स करून. हा तिखट आहे आणि हा आहे कमी तिखट, हा शिवसाठी काढला आहे. सो बघूया आता कशा होत्या आपल्या तिखट भाकरी. आता इथे तयारी झाली आहे. हे डोम, त्यानंतर हे तेल, इकडे तवा ठेवलाय गरम करायला आणि आता इकडे आजीने तयारी केली आहे. ते अशा रुमालवरती थापून घ्यायचे आहेत. ते थोडं त्या साईडला पिठाचं लागलंय, सो रुमालवर थोडंसं काळं दिसतंय. तर हे छिद्र का बरं पाडती ग?
पाडावं लागत येते मग ती पाडावं लागत आहे.
का बरं?
तिखट भाकरी याला म्हणते.
म्हणजे असं छिद्र पाडलं म्हणतात तिखट भाकरी म्हणते का?
हा, असं आहे.
अगं पण काहीतरी लॉजिक असेल ना.
अगं भोक्षे पाडले का याच्यामध्ये तेल सोडायचं, खाली तेल डाग येत नाही तवा.
हा हा ओके, तर असं लॉजिक आहे त्याच्या मागचं. फायनली आपली ही भाकरी गेली आहे तव्यावरती. नेक्स्ट भाकरीची इकडे आजीने तयारी केली परत. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. पाणी तिकडे पाणी घेतलंय त्या प्लेटमध्ये, तोपर्यंत वरची पण छान अशी भाजली आहे. वाव, खरंच किती छान मस्त दिसती ग आजी, मस्त दिसतीये.
हम्म मग पाहून घे, शिकून घे.
येती मला करता.
येते का?
हम्म.
तर येथे माझा आणि आजीचा हा विषय चालू होता की लोक म्हणतात की आजीच्या जीवावरती हिने कधी काय केलं आणि हिला कधी काय येतं. तर विषय असा नाही की मला काय येत नाही, बट आजीची पण इच्छा आहे की आजीला पण जेव्हा आजी दुसऱ्या आजींच्या यांचे व्हिडिओ बघते तेव्हा तिला पण वाटतं की मी पण अशी दिसले पाहिजे किंवा मला पण दाखवलं पाहिजे. आणि हे तिच्या पूर्ण सहमतीने मी तिचे व्हिडिओ बनवती आणि तिला ते आवडतं पण. आणि लोक काय लोक काही बोलतच असतात, काय आजी काय कंटिन्यू मला पुरवली नाही आहे. सो मला माझ्या गोष्टी येतात आणि मला समजतात पण. तर प्लीज असं काय कोणी अफवा फैलवू नका की मी आणि मला काय प्रूफ करून दाखवायची गरज नाही मला काय येतं आणि काय नाही. माझ्या रेसिपीवरून तुम्हाला समजतच असेल.
तर हे जे दोन शब्द.
शब्द होते ना फक्त त्यांच्यासाठी होती जे की असं बोललेले होते आणि त्यांनी व्हिडिओ बघितल्यावर त्यांना समजेल. सो कुणालाही वा-, काही बोलताना कमेंट करताना ना अगोदर स्वतः विचार करा, स्वतः किती हुशार आहात किंवा स्वतःला किती समजतं, मग दुसऱ्यांना बोला. तर बघूया, कंटिन्यू करूया पुढे रेसिपी. मागचा आवाज पण येतोय बॅकग्राऊंडचा. मला माईक घ्यायचा आहे, कुठला घेऊ समजत नाही. जर कुणाला जर त्यातलं बऱ्यापैकी माहीत असेल तर please suggest me in comment. Oil apply बघा कसं करते आजी, हे असं तेल टाकते आपण तर ब्रश आपले ते भानगडी, आजीचा देसी जुगाड. ओके, आता शिफ्ट करूया आपण. तर बघू शकता गाईज किती छान दिसतीये. मला तर कंट्रोल नाही होते, मी लगेच खाणार आहे आता. किती छान दिसती ना. आता ही आपण दही, सॉस किंवा गुळ असतो ना त्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. तर मी ते गरम गरम होते तेच खायला घेतलंय. तर त्यानंतर येथे मी घेतलंय दही, इथं घेतलंय सॉस आणि असे आहे आपली पूर्ण डिश. साईज हा मी ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपे आहे, खायला पण खूप छान आहे. दही, सॉस आणि गुळ्यासोबत तुम्ही ट्राय करू शकता. तर thanks for watching. भेटूया परत पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.